रविवारी उशिरा रात्री कर्नाळा खिंडीत खाजगी प्रवासी बस पलटल्याची गंभीर घटना घडली. ओमकार ट्रॅव्हल्सच्या बसमध्ये एकूण एकोणपन्नास प्रवासी होते. या अपघातात सव्वीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर आहे. अमोल तळवडकर या प्रवाशाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही खाजगी बस मुंबईहून कोकण रत्नागिरी सिंधुदुर्गकडे निघाली होती. रात्री सुमारे अकरा वाजता कर्नाळा घाट उतरत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला उलटली. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. काही प्रवासी बसखाली अडकले होते. त्यांना जेसीबीच्या मदतीने वरती काढण्यात आले. सर्व जखमींना कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासन आणि रुग्णालय प्रशासनाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघाताचे कारण शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. निष्काळजीपणामुळे वाहन चालवून अपघात घडवून आणल्यामुळे बस चालक सुनील गुरव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या चालक फरार आहे. आम्ही सर्वजण झोपलो होतो. अचानक जोरात झटका बसला आणि बस पलटी झाली. आरडाओरडा सुरू झाला. काही जण बाहेर पडले, पण काही जण बसखाली अडकले. नशिबाने काही वेळात मदत पोहोचली आणि आम्हाला बाहेर काढण्यात आलं.
डिझेल भरण्यासाठी निघाली. त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेतच होती तशी म्हणजे, आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टर्न मारता तशी टर्न झाली. डिझेल भरल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटाच्या नंतर नंतर मग सगळी लोक अशी ओरडू लागली की बाबा, म्हणजे ओरडू लागली. मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली ती, न फरफटत अशी पुढे गेली गाडी. आणि त्याच्यानंतर हा अपघात घडला.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
तरी पस्तीस चाळीस माणसं होती सगळेजण.
किती साधारण अंदाजे किती जखमी झालेले आहेत?
तरी चोवीस पंचवीस जखमी झालेले आहेत, त्यातले थोडे भरपूर हे. माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण फरफटत गेल्यामुळे. ब- बायको आहे माझी, तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे. अजून एक लहान छोटी पोरगी होती, त्याला मी स्वतः अं, ते काय गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली. ते अं, दीड दोन वर्षाची मुलगी असेल ती.
ड्रायव्हर वाटतंय तुम्हाला का दारू पिऊन चालवलं? कारण
नाही, ते तेवढं का माहीत नाही, पण तो जे- गाडी स्पीडमध्ये होती थोडी.
गाडी स्पीडमध्ये होती का? आता कशी तब्येत आहे तुमच्या मुलीची?
आता आज ऑपरेशन वगैरे ते त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाकी डॉक्टर बोलले जेवढे आपण प्रयत्न होऊ तेवढं आपण करू असे बोलले.
काय वाटतं, नेहमी खाजगी अ, बसचा असा अपघात होत असतो?
नाही, यावरून सगळे म्हणजे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. बाबा एवढे आपले गा गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे. कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात, कधी पण गेले तर फुलतं, पण दलाल लोकांकडे सातशे आठशे रुपयाला ते तिकीट भेटतात.